आलो. आता मी केटरिंगच्या बॅचसाठी आलो होतो. आता सहा ते आठ महिने झालं मी या ठिकाणी आलो आहे. त्यानंतर मी ज्यावेळेस या ठिकाणी आलो, आम्ही आता काय केलं आहे, एक वटवृक्ष जी सारथी आहे, आम्हाला वटवृक्ष वाटते ती जी अशी वाढत जाते, जिला संपवण्याचा कोणी जरी प्रयत्न केला तरी ती खाली रुजून परत वर येण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते होणारच आहे. हे आमचं झाड आहे. याचं मूळ म्हणजे मेन ज्यांनी सारथी स्थापन केली ते मूळ आहे. बाकीचे जे त्या ठिकाणी काम करतात ते मूळ नाही आहेत, पण जी संस्था ज्यांनी स्थापन केली ते मूळ आहे. त्यांनी स्थापन मूळ खाली बीज रोवले म्हणून ते वर आलेलं आहे. आणि या ठिकाणी मेंबर म्हणून जे काम करता करत आहेत ते त्यांचं एक मधलं भाग आहे, म्हणजे खोड जे आपण म्हणतो त्याला, ते झाड ताटकणा उभा राहण्यासाठी त्यांनी जी मदत केलेली आहे, त्यांनी जे काम केलेलं आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसत जात आहे. ते पण कसं दिसतंय, आपण ज्यावेळेस खालून ज्यावेळेस वर येतो त्यावेळेस असं वाढत गेलंय आपल्याला, कधी सरळ गेलेलं नाही ना कुठं वाढ इकडं तिकडं सरकलेलं नाही, वर गेलेले आहे. आणि जे खूप सारे प्रशिक्षण घेतात या ठिकाणी, म्हणजे शिलाई मशीनचा असेल, वाहन चालक असेल, नाश्ता प्रशिक्षणचे घेतलेले आहे. या ठिकाणी मी नाश्ता प्रशिक्षणची जे बॅच होती त्यामध्ये ॲडमिशन घेतलं होतं. या ठिकाणी मी पाहिलं की बाहेर जे दीड ते दोन लाख रुपये घालून आपण शिकतो ते पण या ठिकाणी तीनशे रुपये फी भरून आणि वरनं सातशे रुपयाचा बेनिफिट घेऊन पण आपण शिकू शकतो. जे या ठिकाणी फक्त सारथीच करू शकते असं मला वाटतं, कारण बाहेर आतापर्यंत मी कधीच हे हे कोर्स बघितला नाही आणि कोणी घेताना पण बघितलं नाही आणि याच्या पुढे पण कोण घेणार नाही, पण हे मला पण माहिती आहे. कारण की एवढं मोठं पाऊल उचलणं, जे लहान ज्यांना इच्छा आहे शिकण्याची, जे पैसे भरून शिकवू शकत नाहीत ते या ठिकाणी आपल्याला शिकवलं जातं. आणि ते पण चांगल्या ट्रेनरकडनं, ज्यांचं मॅनेजमेंट झालेलं आहे, ज्यांना त्यातलं ज्ञान आहे, त्यांच्याकडनं शिक्षण भेटणं ही खूप मोठी गोष्ट आहे जी आम्हाला सारथीकडनं भेटलेली आहे. हे सारथीचं काम आहे जे दिसून येत आहे. त्यानंतर ना सारथी अजून एक काम करते की आरोग्यविषयक, म्हणजे जे धूम्रपान करतात त्यांच्यासाठी व्यसनमुक्तीचं काम करते. हे पण खूप खूप मोठी गोष्ट आहे जी या ठिकाणी चालू राहते. हे पण सारथी काम करतात. त्यानंतर ना शिलाई प्रशिक्षण असेल, संगणक प्रशिक्षण असेल. आजकाल मुलांना संगणकला हात लावायचं म्हणजे तीन तीन चार चार हजार फी भरल्यानंतर ना फक्त त्यांना समोर डोळ्यासमोर दिसतं आणि लांबनं आपण फक्त त्यांना सांगतो की हे बाबा असं वापरलं तर असं असतं. पण या ठिकाणी कुठलंही म्हटलं म्हणजे कोणालाही आपण हे करत नाही की समोर त्यांना बसवतो, आपण त्यांच्या हातात स्वाधीन देतो, हे असं आहे, तुम्ही शिकू शकताय फ्रीली. या ठिकाणी शिक्षण भेटण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर ना शिलाई मशीनसाठी पण आपल्याला मशीन एवढ्या मोठ्या उपलब्ध होऊन जातात या ठिकाणी, ते पण खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. त्यानंतर ना स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी खूप मदत करतात. जे सरकारी योजना येतात जे लोकांपर्यंत पोहोचत नाही, या ठिकाणी आल्यानंतर ना आपल्याला त्याचा लाभ भेटतो आणि त्याचा लाभ आपण करून घ्यावा यासाठी ते आपल्या मागं लागलेले असतात आणि आपल्याला त्याचा लाभ होतो. हे पण खूप मोठी गोष्ट आहे. या सारथीकडनं आम्ही शिकलेलो आहेत, आम्ही त्याचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे ही सारथी असं वटवृक्ष वाढत आहे.
जे बाहेरनं जरी लोकांना फक्त पानं दिसत असतील तर त्याच्या आतमध्ये फळं जे आहेत ते भरपूर भेटलेले आहेत आणि त्याचे उपयोग भरपूर जणांसाठी झालाय. त्याचे उदाहरण दुसरं कोणाचे न सांगता आम्ही स्वतःच्या आज सांगू शकतोय की हा बाबा आम्ही सारथीमध्ये आलोत आणि आमचं खूप चांगलं झालेलं आहे याच्या यासोबत राहिल्याने. त्यानंतर ना त्यासाठी आम्ही सारथीचे खूप असं आभारी आहोत की आम्हाला त्यांनी ही गोष्ट शिकवली आणि यातनं आम्हाला वर नेलं. कारण आता सध्याला नोकरीसाठी भरपूर स्ट्रगल आहे, नोकरी भेटणं खूप अवघड आहे. त्यातनं सारथी आम्हाला एक नोकरी म्हणजे स्वतःचा व्यवसाय चालू करण्याचं प्रोत्साहन देते, ते भांडवल तयार करून देते आणि कसं तयार केल्यानंतर कसं होतं याचं सुद्धा प्रशिक्षण देते. त्यासाठी आम्ही सारथीचे खूप आभारी आहोत. आणि नंतर यापुढेही सारथी असंच काम करत राहील आणि खूप मोठं झाड बनून सगळ्यांना सोबत घेऊन काम करत राहील आणि त्यासाठी आम्ही त्यांना मदत करू.
तुम्हाला जोडायचं आहे काही?
हां, बोला.
मी इथे स्पोकन क्लास शिकलेला आहे. मी डिप्लोमा एस पी एम कॉलेजमध्ये शिकत आहे. स्पोकन क्लास शिकल्याचा मला बेनिफिट भेटत.
मंडल पवनजी, सगळ्यांना बोलायचं आहे, बोला.
बोला मामड्या, बोला.
प्रशिक्षणाचं सारथीचं सांगण्यासारखं भरपूर आहे, पण मित्रांनी तर सर्व सांगितलेलं आहे, पण माझं स्वतःचं सांगू शकतो मी. आणि मी तर शिक्षा रिक्षा चालवायचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आपल्या सारथी फाउंडेशनमध्ये. आणि माझ्या जीवनात तर त्याबद्दल तर मला फार फरक पडला, ज्याचे मी लहानपणीपासून मी टेक्स्टाईलमध्ये काम केलेलं आहे अठरा वर्षापर्यंत. पण त्या जीवनात काय फरक आहे, तर मी आता रिक्षा शिक्षण मेमध्ये माझं कंप्लीट झालं होतं प्रशिक्षणाचं, एक महिन्याचं एकवीस दिवसाचं. ते झाल्यानंतर तेव्हा ते आता दहा महिने झालेत मी रिक्षा चालवतो. आणि तेव्हाच्या जीवनात आणि आत्ता जीवनात फार बदल झालेला आहे माझ्या जीवनात. आणि ते फक्त मला मदत भेटल्यामुळे फक्त आपलं सारथी फाउंडेशन तेवढंच.
हं.
मी सारथीमध्ये व्हॉलेंटिअर म्हणून आलेले आहे. मला बाहेर मदत करायला लई आवडतं. मग बाहेर कुठं असं स्वतःहून मदत करायला जमत नाही, म्हणून मी इथं सा सारथीमध्ये जोडले आणि इथनं मला मदत करायला खूप आनंद होत आहे. आणि इथं सारथीमध्ये आल्यावरती कोणाला कसं बोलायचं व शिस्त आणि आपल्याला पुढं घडवण्यासाठी फ्युचर प्लॅन कसं करायचं इथं सगळं समजून सांगतात. त्यासाठी मला सारथीमध्ये जोडण्यासाठी लई आनंद वाटतो.